I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणांनी पुणे हादरलं. खादिजा शेखला अटक. कोथरूडपासून कोंढवापर्यंत संतापाचा पूर.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
संस्काराची भूमी असलेल्या पुण्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शहरातील कोंढवा भागातील खादिजा शेख या युवतीने सोशल मीडियावर पाकिस्तानच्या समर्थनार्थ पाकिस्तान जिंदाबाद अशा आशयाची पोस्ट केल्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार खादिजा शेख वय बावीस वर्ष, राहणार कोंढवा, हिने सोमवारी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाकिस्तानच्या झेंड्यासह समर्थन करणाऱ्या पोस्ट केल्या. ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच संतप्त गर्दीने खडी मिशन येवलेवाडी रोड येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. देशद्रोहांना माफ करणार नाही, खादिजा शेखला पाकिस्तानात पाठवा अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. कोंढवा पोलीस स्टेशनचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वाढत चाललेल्या तणावाला लक्षात घेऊन पोलिसांनी खादिजा शेखला ताब्यात घेतलं आणि तिच्यावर भारतीय दंडविधानाच्या कलम एकशे चोवीस अ देशद्रोह, एकशे त्रेपन्न अ धर्मांधता वाढवणारे कृत्य अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी सांगितले की तपास सुरू आहे. देशाच्या एकतेला बाधा पोहोचवणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या कृतीला पोलीस खपवून घेणार नाहीत. या दरम्यान घटनेमुळे सोशल मीडियावरही खादिजा शेख हे नाव ट्रेंडमध्ये आले असून देशद्रोही खादिजा पाकिस्तान वापस जा असे हॅशटॅग व्हायरल होत आहेत. अनेकांनी तिच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले असून सोशल मीडियावर चुकीच्या अफवा पसरवू नये असेही सांगितले आहे. पुढील तपासासाठी खादिजा शेखला न्यायालयात हजर केले जाणार आहे. आता तिच्या पोस्टमागील हेतू, प्रेरणा यांचा शोध घेण्यासाठी सायबर सेलही सक्रिय झाला आहे. पुणेकरांमध्ये मात्र एकच चर्चा, आपल्याच घरात देशद्रोही निर्माण होतात.
आज येवलेवाडी या ठिकाणी भारत विरोधी घोषणा देणारी एक मुलगी या कोंढव्यातील आहे आणि या ठिकाणी सर्व भारतीय हा? खदीजा शेख या मुलीनं पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि इथं हजारो कार्यकर्ते या जय श्रीरामचे नारे या ठिकाणी देण्यात आले. काही मुली आपल्याला आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांना विचारू.
हर हर
आपण या ठिकाणी जमलात, आपण काय जमलेले आहेत आपण?
खलिजा शेखला अटक झालीच पाहिजे. ती भारताविरुद्ध जर बोलत असेल तर तिला असे मोकळं फिरण्याचा काही अधिकार नाहीये. तिला लवकरात लवकर अटक करावी.
काय सांगेल बाळ तू?
तिला अटक झालीच पाहिजे.
मीनाजी, हो मीनाजी, कुठे?
पाकिस्तान जिंदाबादचे नारे देतात.
काय सांगाल आपण?
पण भारत देशात एवढं मोठं संकट आलं असताना जर तुम्ही भारत देशात राहून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतात तर भारत देशात राहायला तुम्हाला अधिकार नाही. पाकिस्तानला गेलं तरी चालेल, जोपर्यंत एफ I R दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
काय मागणी काय तुमची?
नमो पार्वती पदे.
खरीदा शेखवर एकशे बावन्न हे झालंच पाहिजे. विरोधात कोणी अशी केली तर त्याला आम्ही सोडणार नाही.
जय जय श्रीराम.
एकशे बावन्न नंबरचं कलम तिच्यावर दाखल झालं पाहिजे.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भारत विरोधी एक मुलगी या ठिकाणी या देशाचा तिरस्कार करते आणि काही मुलींचं आणि काही कार्यकर्त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे की या मुलीवर तत्काळ कारवाई करावी आणि हिला पाकिस्तानात पाठवण्यात यावं. एकशे बावन्न कलम प्रमाणे या ठिकाणी या मुलीवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आपण बघताय, आपण सगळा माल बघताय, या ठिकाणी जय श्रीरामाचे नारे.
गद्दारांना शिक्षा, गद्दारांना शिक्षा.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जय श्रीराम, जय श्रीराम. नीम का पत्ता कड़वा है. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गद्दारांना शिक्षा झालीच पाहिजे, गद्दारांना शिक्षा झालीच पाहिजे.
ठिकाणी भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे आणि अशामध्ये खलिजा शेख हिनं पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा या येवलेवाडी कात्रज कोंढवा रोडला या ठिकाणी केलेल्या आहेत. हा एवढा जनसमुदाय हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करत आहेत. याबद्दल आपण शासनाला काय सांगाल किंवा आपण काय सांगाल?
बघा, हा जो विषय आहे, ही हा जो त्रास आहे, हा फक्त येवलेवाडी पुरता नसून हा अख्ख्या हिंदुस्थानात या जिहाद्यांचे जे समर्थक आहेत, या जिहाद्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्यावर एकदम कडक कारवाई भारतीय सरकारने आणि राज्य सरकारने पण घ्यावी आणि यासाठी हा रास्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि जोपर्यंत खालिदा शेख हिच्यावर एकशे बावन्न कलमच्या अनुसार कारवाई होत नाही, गुन्हा दाखल होत नाही आणि तिला अटक करण्यात येत नाही, तोपर्यंत हा आंदोलन संपणार नाही. देशद्रोहाचा गुन्हा हा तिच्यावर लागलाच पाहिजे.
खदीजा शेख मुर्दाबाद,
जोपर्यंत ते लोक येत नाही इथं तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
खदीजा शेख मुर्दाबाद.
भारतामध्ये राहून भारताची देशद्रोही ही मुलगी आहे खलिजा शेख, हिच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. एकशे बावन्न एकशे बावन्न देशद्रोही गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्या संदर्भात आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आपण एक भारत देशाची मुलगी म्हणून आज या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे. खलीला खलिजा शेख हिनं पाकिस्तानच्या घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहे, पाकिस्तान जिंदाबाद, यावर आपण काय सांगणार आहे?
खलिजा शेख नावाच्या मुलीला अटक झालीच पाहिजे. भारतात राहून देश भारतात राहून ती पाकिस्तानच्या घोषणा देते. अशी देशद्रोही आपल्या भारतात नकोय. ती तिला अटक झालीच पाहिजे. तिच्यावर एकशे एकावन्न गुन्हा एकशे बावन्न गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे शहर प्रतिनिधी पूनम शिंदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.